LCM म्हणजे काय? Lowest common multiple. Simple आहे. कसं काढायचं बघा. अगोदर काय करायचं? इथं लिहायचे 15, मग लिहायचे 30, मग लिहायचे 45, बरोबर? हे लिहिल्याच्या नंतर इथं आपल्या संख्या घ्यायची ज्याने त्याला भागायचंय, बरोबर? काय घेऊ? कोणत्या संख्येला भाग जाऊ शकतो याला?
3.
पाच ने. पाच मोठी थ्री पेक्षा, ठीक आहे. पाच त्रिक 15, पाच सक 30, पाच नवे 45. पुन्हा 3 6 9 या संख्येला एका संख्येने भाग द्यायचा. कोणत्या जाईल? व्हेरी गुड, तीन ने जाईल. तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ. आता यांना पुन्हा भाग जातोय का? भाग जात नाही, बरोबर? मग फायनली तुमच्याकडे ह्या भाग जाणाऱ्या, ह्या भाग न जाणाऱ्या संख्या आल्या. समजलं का? भाग जाणाऱ्या आणि भाग न जाणाऱ्या. समजतं इथपर्यंत? एनी अडचण? Very good. आता काय करायचं? आता ह्या संख्या घ्यायच्या, भाग जाणाऱ्या 5 गुणले 3, परत भाग न जाणारे 1 गुणुले 2 गुणुले 3, आणि या सगळ्यांचा गुणाकार करायचा. पाच त्रिक 15, एक 15, दुने 30, 30 त्रिक झाला तुमचा काय रेडी LCM. आहे का नाही इझी? काय अडचण? लिहून टाका.